नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत कोरेगावच्या एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन नवीन बैलं या मैदानात दाखल झालेत, ते आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत भाग दोनमध्ये. तर व्हिडिओ भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चांगभलं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भाई काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय?
नमस्ते. आज छोटा सर्जा आता नवीन घेतलेला तो आणलेला आहे.
बरं बरं. मित्रांनो, गौतम भैया यांची नवीन खरेदी म्हणजे छोटा सर्जा आलेला आहे आज कोरेगावच्या मैदानामध्ये. अं, भैया, काय सर्जाची लक्षण दिसत आहेत का यामध्ये, कसं काय?
तर आज पळताना दिसेल तुम्हाला, तुम्हीच सांगा आम्हाला काय लक्षण आहे.
बर, सेम दिसायला म्हणजे सर्जासारखाच आहे म्हणजे.
स्पीड मी पाह पा- ज्यावेळेस मी पाहिला होता स्वतः त्यावेळेस पळताना मलाही त्याचं स्पीड सर्जासारखंच जाणवलं होतं, त्या हिशोबानेच आपण केलेलं.
बर, कुठून घेतला याला काय?
हा सदाशिवनगरवरून घेतलेला आहे.
बर बर. अं, काय बघून घेतली वैशिष्ट्य, म्हणजे पळण्याचं स्पीड वगैरे तुम्ही म्हणाला मैदानात कुठल्या बघितलेलं, कसं काय?
मी वडूजच्या मैदानात गेलो होतो, तिथं मला अनुप ड्रायव्हर, आपले अनुप बोबडे म्हणून माझ्या जवळचेच हे आहेत मुलगा आहे, तर त्या त्याने मला दाखवला होता हा खोंड, भैया पळताना पहा तुम्ही.
बर,
तर तिथं मी पळताना पाहिला आणि खोंड अतिशय म्हणजे असा अगदी त्याच्यात हा म्हणजे पळताना त्याचं सगळी दाटी सर्जासारखीच दिसली आपल्या.
पसंतच पडला एकदम. बर
मग तसं पाहिल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही ती तुमच्या बुद्धीत बसल असं करून टाका व्यवहार. ते ती समोरची लोकं चांगली होती, तर ते दोन शब्दात आमचा व्यवहार झाला आणि आपण घेतला फोन.
भैया, अजून एक प्रश्न विचारायचा आहे. निंबाळकर सरांच्या सुंदरला एक जवळपास सव्वा कोटीची मागणी आली, तर तुम्हाला काय वाटते, द्यावं का नाही सुंदरला? काय
ऐका ना, हा शेवट सरांचा प्रश्न आहे, पण मा मी वैयक्तिक तुम्हाला सांगितलं ना की सव्वा कोट रुपये किंवा ते त्यांनी काल काहीतरी म्हणले की सव्वा कोट मी किंमत सांगतोय आणि फायनल सांगतोय आणि नव्वद लाख रुपयाला मागितलं आहे असं काहीतरी. तर नव्वद लाख रुपये म्हणजे काही बारीक अमाऊंट नाही. तर होत असतील पैसे तर त्यांनी शंभर टक्के करून घ्यावेत, कारण हे अमाऊंट काय बारीक नाही, चांगल्या प पैशाला व्यवहार होतोय. आणि त्यांचाच नाही की अगदी कुणीही असलं आपलं एक कसं माहिती आहे का, त्याला त्याला तेवढे पैसे येतात म्हणजे काहीतरी त्यांचं किंवा कुठल्या तरी विषयात ते पैसे येत असतील. पण आपलं आपण पण थोडं बाकीच्या शेतकऱ्यांनी किंवा ह्या ब बैल बैलप्रेमींनी आपल्याला पण जी अपेक्षित किंमत योग्य किंमत होत असेल तर तो खोंड द्यावा.
नियोजन कुणासोबत आहे सर्जाचं?
आज सर्जा आणि भवानी म्हणून जो आहे शेला शेनवलीचा, नाही नाही इकडचा शेनवलीचा आहे, तर ते ते दोन्ही पळणार आहेत.
बरं बरं, म्हणजे तिथलाच आहे, इंदापूरचंच आहे मग. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हिंद केसरी निशान पण आज दाखल झालाय बघा कोरेगावच्या मैदानामध्ये.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय बरेच दिवसानं आणलं निशानला, म्हणजे प्रेक्षकांची इच्छा होती की निशानला बघायचं आहे बघायचं आहे, पण काय लयच गॅप दिला.
बऱ्याच दिवसानंतर मैदान आहे. बऱ्याच दिवसानंतर, हा बऱ्याच दिवसानंतर मैदान झालं, त्यामुळे आणलं इकडं आणलं.
नाही तसं झालीच की बरीचशी मैदान झाली की मध्ये पण.
झाली पण जरा काय काय मैदानात प्रॉब्लेम होता, त्यामुळे आणलं नव्हता बैल.
बर बर बर. आज कशी आहे तब्येत वगैरे, व्यवस्थित आहे ना?
बैल एकदम फ्रेश आहे काय.
फ्रेश आहे ना? आज नियोजन कुणासोबत आहे काय?
आज नियोजन झऱ्याच्या बाजीबरोबर आहे.
बर बर. पहिल्यांदा जोडी पळते.
हो, पहिला
निशानची काय फॅन बेस वेगळाच आहे, म्हणजे काय किती पण काय पण होऊ दे, पण ते प्रेम करणारे काय कमी होत नाही निशानमध्ये, तेवढंच आहे.
फॅन्स फॉलोअरच तेवढा आहे तर बैलच असा आहे, त्यामुळे काय फॅन्स फॉलोअर त्याचा काय कमी नाही.
बर. आज कसं आणि कोरेगाव मैदानाचं आणि त्याचं नातं वेगळंच आहे, म्हणजे एक प्रकारे राहतोच फायनलला, राहतोच गुलालात.
कोरेगाव मैदानात बैल तिथे राहतोय त्याचं ते हेच आहे, त्यामुळे काय.
स त्याला म्हणजे ते डोक्यातच फिट आहे त्याच्या फाटी म्हणावं लागेल.
हो हो, कोरेगावची फाटी म्हणली की त्याचा डोक्यात फिटच असते, काय विषय नाही.
चालतंय, शुभेच्छा. आणि बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे, प्रेक्षक म्हणाले की निशानला आम्हाला खटाव भागात बघायचं आहे किंवा पुणे भागात, तर दिसेल का आपल्याला?
शंभर टक्के, शंभर टक्के.
दिसेल ना? बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, चालू सीझनचा बादशाह म्हणजे शिरसवडीकरांची रायफल आज मैदानात दाखल झाले कोरेगावच्या. काय बरे आहे का तब्येत आता?
बरे बरे
बरे आहे ना? वडकी मैदानात जरा लागलेलं.
बरे.
तर आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
आज आहे वजीर मांगडे तात्याचा.
मांगडे जात्यांचं चांगलं आहे आज, जोडी चांगली पळली आज. यापूर्वी पाहिलंय का वजीरांनी?
नाही पळाली, सुंदर बरोबर पळाली.
पहिल्यांदाच सुंदर सोबत पळलाय. बर बर. कसं काय पायरा कसा झाला काय?
गेला बारीक ड्रायव्हर
बर बर. बारीक ड्रायव्हर आलेत.
आले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. जावेद भाई यांचा सर्जा पण आलेला आहे आज कोरेगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
शिकरा बरोबर.
शिकरा हे समोर बांधलाय तर हाच की शिकरा. तर कसं काय आज क पहिल्यांदाच ही जोडी पळते ना? सर्जाचं आणि कोरेगाव मैदान किती झालेत काय फायनल वगैरे काय यापूर्वी? एकदा झालं, एक नंबर. बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. जावेद भाई, काय कोरेगाव मैदानात एक नंबर केलेला सर्जन आणि बकासूरनं, त्याच आठवणी आहेत आता परत.
नमस्ते नमस्ते. हो, केलं होतं. बघूया आता.
शिकरा पण चांगला पळतो बैल, म्हणजे चांगली बैल पळणारे त्यांना तुम्ही बैल देताय म्हणावं लागेल असं.
होते होते. नाही देताय ना, घालावंच लागतं. देतोय घेतोय म्हणायचं नाही या नादात कोणी.
बरं बरं. कसं वाटतंय फाट्या वगैरे बघितल्या?
नाही, चांगले टाकूर एक नंबर.
चांगले आहेत ना? बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरस्वस्तीचा पवन पण आलेला आहे आज कोरेगावच्या मैदानात. कुणासोबत पळणार आहे काय? कुठला पुरंदर? कुठलं? बर बर. पुरंदर आणि ह्याचं नाव काय? पवन सोबत पळणार. पवन आणि पुरंदरची जोडी पळणार आहे. शंभू आलाय भावांनो. गाव कोणतं? बामनोली. बर बर. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. करंजेपूल.
करंजी पूल. कोणता बैल आणला काय?
हा अरविंद शेठ ध्यानावडे यांचा राणा.
मित्रांनो, राणा आलाय बघा करंजी पूलचं. आणि ह्याचं नाव काय?
हा दीपक घाटे आणि प्रशांत बायरेटे करंजेपूल यांचा पुरंदर.
पुरंदर. एकत्र पळणार आहेत का आज? कसं काय, कोण कुणासोबत आहे काय?
हो, नाही नाही, पैरे वेगळे वेगळे. याला त्याला इथला दोन मधला बैल याला वासरू आणि ह्याला बी इथलाच आहे कोरेगावमध्ये.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. हो, गाव कोणतं तुमचं?
शिंदबोर.
शिंदबोर. कोणता बैल आणलं काय?
हा चेतक आहे.
चेतक. मित्रांनो, शिंदे बोरकरांचा चेतक आलाय बघा. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन
अनिकेत बुवा बनवडी आहे ना, त्यांचा तो कोण पळतोय सर्जाचा बारका भाऊ.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
विंग.
विंग का? कोणता बैल आणलं काय?
राजा आणि वजीर.
मित्रांनो, विंगकरांचा राजा आणि वजीर आलाय बघा. कसं काय आज कुणासोबत पळणार आहे? घरचा साज पळणार आहे. बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शेनोली मच्छिंद्रगडचा भवानी आलाय आणि मायब्या पण आलाय बघा. आणि आज गौतम यांच्या छोट्या सर्जासोबत हा भवानी पळणार आहे.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
कोरेगाव. कोणता बैल आणलाय काय?
बलराम.
बलराम आणलाय. बलमाचा भाऊ आहे असं का आलं सकाळ?
हो हो.
खरं आहे काय? बर बर. कोणतं म्हणजे आई कुठली आहे त्याची? म्हणजे आई आणि वडील कसं काय?
नाही, त्याची दोघांच्या आई वेगळे, वडील एक आहेत.
वडील एक आहेत का?
हो.
बर बर बर. आणि मागचं कुठलं आहे?
तो सर्जय धनावडे बापूंचा.
धनवडे बापूंचा सर्जा आला मित्र. एकत्र पळणार आहेत का ही बलराम आणि सर्जा?
हो, एकत्र. हां.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, धनावडे बापूंचा सर्जा पण आलेला आहे बघा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
वाई.
वाई. कोणता बैल आणला काय?
राजा.
वाईकरांचा राजा आला मित्रांनो. आणि पलीकडचा
महिषा.
महिषा. आज पायरा कुणा शेजारच्या बैलासोबत?
शेजारी सुंदर बरोबर.
बर बर. आणि ह्याचं हाच राजा, ह्याचं नाव काय?
हाच राजा. ह्याचं नाव महिषा.
महिषा आहे का? बर. महिषाचा कोणासोबत आहे?
महिषा ते पलीकडच्या बाजूला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. कर भाऊ. गाव कोणतं तुमचं?
तळी.
कुठलं?
तळी वाटपाशी.
तळी. बर बर. कोणता बैल आणलं काय?
सुंदर. थांबा
मित्रांनो, सुंदर आलाय. आणि ह्याचं नाव काय?
थांबा.
संभा. कुठलं, कुणासोबत आहे पायरा काय?
ते पलीकडे
पलीकडचं कुठलं नाव काय ते?
राजा.
राज आहे का? बर बर. सेम बाब्यागत केले जरा, चेहऱ्याची चेहरेपट्टी जरा बाब्यासारखं वाटते.
हा, त्या थोडा थोडा दिसतो ना.
आज फाट्या वगैरे बघितले का कसं काय? चांगले आहेत ना? बर बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वर्धनगडचा मल्हार आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
चिमणगावचे सरदार.
चिमणगावचा सरदार आलाय. गाव कोणतं तुमचं? एकंबे. कोणतं बैल आणलं काय? चॉकलेट. हे कंबेचं चॉकलेट आला मित्रांनो. ह्याचं नाव काय? सर्जा. कुठलं? एकंबेच. बर बर. गाव कोणतं तुमचं?
आदर.
आदरकी. कोणती बैल आणलीत काय?
हो, शंकर तो बादल साई.
मित्रांनो, आदरकीचा शंकर, बादल आणि साई आलेले आहेत बघा. घरचीच आहेत का तिन्ही?
हो, घरचे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बिचुकले.
बिचुकले. कोणता बैल आणलं काय?
तुफान आणला.
मित्रांनो, बिचुकलेचा तुफान आलाय बघा. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
आज नियोजन चिलेवाडीच्या बैलावर आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं?
बिचुकले.
बिचुकलेचं. हे ह्याचं नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल. आणि ह्याचं रायना.
रायना.
राजापूरचा आहे का? बरं आहे ना. बरं बरं, एकत्र पळणार आहेत का का वेगळे वेगळे आहेत पैरे? बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोट्या पैलवान माऊली यांचा हिंद केसरी लारा आलेला आहे आज कोरेगावच्या मैदानात. पैलवान नमस्कार.
नमस्ते.
हे कुठला आहे?
तो बजरंग आहे नवीन घेतला.
बजरंग आहे का? कधी घेतला?
आता इथं घेतला एक चार पाच महिने झाले.
बरं बरं, आज पायरा चांगला आहे आज मुरुमकरांचा सुंदर.
चांगला आहे पायरा, सुंदर आहे.
आणि यापूर्वी पाहिले का जोडी
ह्या दोन मैदाना दोन्ही मैदाना फायनलला राहिली.
कोणत्या कोणत्या मैदानात?
एक अं, खटावला आणि एक तिकडं काझडला.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. खोडद.
खोडत. कोणता बैल आणलाय काय?
तो शंकर आहे.
शंकर आणलाय. बरं, खोडतकरांचा शंकर आला मित्रांनो. आज कसं काय कुणासोबत आहे पायऱ्या वगैरे?
आज करंट बरं आहे.
कुठलं करंट?
शिवतर.
शिवतरचं. यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही आता
पहिल्यांदाच पाहते. बरं, मैदान फाट्या वगैरे बघितले काय?
बघितलं बघितलं.
चांगले आहेत ना?
हां, चांगलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि बजरंग पण आलाय बघा, गोट्या पैलवान पण आलेत. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं? दकटवाडी. कोणता बैल आणलाय का?
मोठा शंकर, बारका शंकर.
मित्रांनो, बारका शंकर आलाय आणि यांचा दुसरा पण बैल आहे मोठा शंकर, उतरवतोय त्यात. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वडूत.
वडूत. कोणता बैल आणलाय?
लाडू.
लाडू आला मित्रांनो वडूतकरांचा. आणि ह्याचं नाव काय?
उंदीर.
उंदीर. नाव अशी काय ठेवलीत काय?
त्याचं नाव उंदीर ठेवले ड्रायव्हरनी.
बर बर.
स्पीड खूप आहे त्याला.
आणि आज कसं काय कुणासोबत पळणार आहेत काय?
अं, ह्याचा आहे वजीर, वजीर सोबत शिवतरच्या.
वजीर सोबत. बर बर,
आणि तो नाळेवाडी चंद्रा सोबत आहे.
चांगले पैरे आहेत.
चांगलं आहे.
या मैदान कसं वाटतंय काय आता?
मैदान आहे चांगलं, त्याचं व्यवस्थित आहे.
चांगलं वाटतं. बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं? भाडे. कोणतं बैल आणलंय काय?
शंभू.
शंभू. मित्रांनो, भाडेकरांचा शंभू आलाय बघा. अं, कुणासोबत पळणार आहे आज काय?
पण तुम्ही पायरा गेलाय.
बर बर, शुभेच्छा. मित्रांनो, ढवळकरांचा वादळ पण आलाय बघा. दादा नमस्कार, आज कसं काय नियोजन कुणाचं?
बाकरवड.
भाकरवाडीचं बैल आहे. बर, शुभेच्छा तुम्हाला. हो, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. की नाही.
किनई. कोणते बैल आणलेत काय?
राम आणलाय, शंभू आणलाय, तुफान आणलाय.
मित्रांनो, किनईचा राम आलाय बघा, ह्याचं नाव शंभू आणि तुफान आलाय. तिन्ही घरचीच आहेत का बैल?
तिन्ही घरचीच आहे.
बर बर, कसं काय आज कुणासोबत नियोजन काय?
आज अं, दादाने नियोजन केलंय मोठ्या.
कसं कोण काय पैरे कोणाचे आहेत कसं काय कुणासोबत?
आज ह्याच्यावर जेव आहे अं, राम बरोबर.
रामबरोबर जीवा पाळणार आहे. आणि हे ज
हे इथलं दोन पैरे माहित नाहीत आणि
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, काय म्हणताय आज माणिकला आणलाय?
नमस्कार. हो, माणिकला आणलाय आज कोरेगावच्या मैदानात.
लयच दाट मैदान चाललेत असं वाटतंय.
आता काही माणसं त्रास देतात, ते सगळ्यांना बैल दिला पाहिजे.
बर, हा,
आपलं चाललंय दोन दिवसाला दोन दिवसाला आपलं.
सगळ्यांचं मान ठेवावं लागतं.
हो, सगळ्यांना.
पैरे आता समोरून येतात ना?
हो, स्वतःहून फोन करतात.
बर बर. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
आज आहे रामसवाडीतला एक खोंड आहे.
बर बर बर.
चेतन बापूचा, त्याच्यावर केले नियोजन.
तब्येत आहे का बरी आता? कान वगैरे चांगला आहे ना?
हो, एक नंबर आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवड बिहुरीकरांचा नाव काय?
सरदार.
सरदार. सरदार आलेला आहे. नमस्कार दादा, कसं काय आज एवढ्या लांब यायचं नियोजन आज कोरेगावला?
नमस्ते. नियोजन चांगलं झालं तेव्हाच म्हणून आलो आम्ही.
बर बर. आज कसं काय पायरा कोणासोबत आहे काय?
पायरा हो काय नाव त्याचं?
खंडाळा झाले म्हणजे
खंडाळ्याचा लिंबिया.
यापूर्वी पाहिले का ही जोडी का पहिल्यांदाच?
पहिले
पहिले. बर बर. कुठल्या मैदानात काय?
खंडाळा.
खंडाळा.
खंडाळा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं तुमचं?
लेंगरे.
लेंगरे. कोणता बैल आणला काय?
शिकरा.
मित्रांनो, लेंगरेकरांचा शिकरा आलाय बघा. आत्ता कोणासोबत आहे आज पायरा वगैरे काय?
जावेद भाई सरजाबर.
चांगला पायरा आहे आज.
हो.
आणि अं, शिखराची कुठली कुठली मैदान झालेत अशी नामांकित ब- मैदान वगैरे अशी काय?
चांगलं झाले ते हे गराळेवाडी झालंय, येतगाव झालंय, आता मागल्या अठ्ठावीस तारखेला बनपुरी झालंय, दोन नंबर केला.
बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हं.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बरे.
झरे. कोणता बैल आणलाय काय?
बाजी.
बाजी. मित्रांनो, झरेकरांचा बाजी आलाय बघा. दुसरा आहे का आता? बर बर. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
निशान.
निशान कुठलं?
वाघाव.
वाघावचा निशान. मित्रांनो, वाघावचा निशान आणि बाजी पळणार आहेत बघा आज. चांगला पायरा झाला आज.
हो.
यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही नाही, पहिले.
पहिल्यांदाच पळते. आणि निशान म्हटलं की कोरेगावचं मैदान म्हटलं की स्पीड गावतीच या जोडीला. चालतंय, शुभेच्छा. करतात. गाव कोणतं तुमचं?
शिवकर.
शिवतर. कोणता बैल आणलं काय?
रोबा बांधला.
मित्रांनो, शिवतरकरांचा रुबाब आलाय बघा आज कोरेगावच्या मैदानामध्ये. न- तर दादा, कसं काय आज कुणासोबत आहे पायरा काय?
आज कोरेगावचाच रुबाब म्हणून थोडे आदत त्याच्यावर.
बर बर. म्हणजे रुबाब रुबाबची जोडी पाळणार आहेत.
हो.
रुबाबची कुठली कुठली मैदान झालीत काय?
लय नाही, आत्ता जो दुसरा दुसरा झाला हो.
दुसरं झालंय का? दिसायला एकदम भारी आहे.
दोन तीन मैदान पडलो, कारण आदत मध्ये आपण लय हाणला नाही, कारण काय होतं, आदत मध्ये हाणल्यावर परत दुसऱ्या चौथ्यात पळत नाही की.
बर बर. बैला स्पीड कमी होते बरं.
हा हा आत्ता दुसरा झाला एक दोन महिने झाले.
बर, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गाव कोणतं तुमचं?
लेंगरे.
लेंगरे. कोणतं बैल आणलंय काय?
बैल आमदार आणलाय.
आमदार. मित्रांनो, लेंगरेकरांचा आमदार पण आले आहे बघा कोरेगावच्या मैदानामध्ये. आज अं, कुणासोबत आहे नियोजन काय?
काय हे बरं नाही मग पूर्वाला.
रहिमतपूरवालेच. बर बर. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. बाटमरे.
भाटमरे, सातारा. कोणता बैल आणलाय काय?
भारत.
भारत. मित्रांनो, भारत आलाय बघा भाटमरीचा. सेम भारत ग दिसतोय, सेम सेम, काहीच फरक नाही. कसं काय, कुठली कुठली मैदान झाले त्याची काय?
राहिला एक दोन ठिकाणी राहिला.
बर बर. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
आज सातारा सातारचा दुसरा कोंड आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाववालेच आहेत मित्रांनो आमचे हे. मित्रांनो, पाडेगावचा मल्हार पण आलेला आहे बघा कोरेगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नमस्कार. नियोजन बन्नी बरं आहे.
बन्नी कुठला आपला किकवीचा का?
हा, ठीक आहे.
बर, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? सासवड. कोणता बैल आणलाय काय?
सरपंच.
मित्रांनो, सासवडचा सरपंच आलाय बघा. कसं काय आज कोणासोबत आहे काय पायराव? घरचीच गाडी आहे. कुणाबरोबर?
ठीक आहे, राजा.
राजा का? बर, शुभेच्छा तुम्हाला. दादा काय बांधायचं चाललंय काय? ऊन लय वाटते आज. अं, कसं काय कुठला बैल आणलाय काय?
बन्नी आणि सोन्या.
मित्रांनो, किकवीकरांचा सोन्या आलाय बघा आणि बन्नी आली. किकवीचीच बन्नी का?
हो, ठीक ठीक.
बर बर, आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे काय?
सोन्या दिला दैव शेटला आणि बन्नी पाडेगावचा म्हणलं.
हा, किकवीचं सोन्या जरा थोडीशी मैदान जरा बॅक आलाय जरा, काय काय विषय झालाय नेमका?
बैल आजारी होता, छातीत भरला होता बैल.
आजारी होता का बैल? बर बर बर, आता आहे का व्यवस्थित तब्येत?
आहे आता, हाय रुटीनला लागला आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
हो, गाव कोणतं तुमचं?
लोणंद.
लोणंद. कोणता बैल आणलाय काय?
चिक्या.
मित्रांनो, लोणंदकरांचा चिक्के आलाय बघा. आज कसं काय पायरा कोणासोबत आहे काय?
पायरा आणि काय काय सांगता येणार नाही, ज्यावेळेस पळेल त्यावेळेस कळेल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, भाकरवाडीचा राणा पण आज कोरेगाव मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. अपशिंगे.
आपशिंगे. कोणतं बैल आणलाय का?
हा, चॉकलेट.
मित्रांनो, आपशिंगेचा चॉकलेट आलाय बघा. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
दाहिरीकरांचा छोटा नखरा.
बर बर, छोटा नखरा आहे का? यापूर्वी पाहिले का जोडी ही?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पाहते. बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
कोरेगाव. कोणतं बैल आणलं काय?
सोन्या.
सोन्या. मित्रांनो, कोरेगावचा सोन्या आलाय बघा. आज कसं काय कुणासोबत नियोजन काय?
शिंदेचा बैल.
कुठलं?
सिंदुर्धनी.
सिंधू दोन्ही. एकटाच आणलाय का सोन्या?
नाही, अजून शिव आणलाय, निशाण आणलाय.
शिव आणि निशान पण आलेत मित्रांनो. तिन्ही बैल घरचे आहेत का?
हा, तिन्ही बैल.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.